मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज मारकडवाडीचं पूर्ण सत्य मी तुम्हाला सांगणार आहे, पूर्ण सत्य. त्यामुळे पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. पहिल्यांदा प्रश्न उपस्थित झाला की मारकडवाडीच्या सामान्य माणसांचा प्रशासनावर विश्वास आहे की नाही? या प्रश्नाचा उत्तर विचारलं जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जे उत्तर दिलं ते आपल्या समोर ठेवतोय.
नाही, मला नाही वाटते की विश्वास कमी होत आहे. जर विश्वास कमी झाला असता तर बांगलादेश सारखा इथे परिस्थिती झाली असती. जर विश्वास कमी झाला असता तर बांगलादेश सारखा इथे परिस्थिती झाली असती.
हे उत्तर ऐकल्यानंतर रोहित पवारांनी जिल्हाधिकाऱ्यांवरच राजकीय प्रवक्ता असल्यासारखा संशय व्यक्त केला. तेही ट्विट तुम्ही बघा. आता माझा प्रश्न आहे, जिल्हाधिकारी म्हणाले सामान्य माणसांचा विश्वास नसता तर बांगलादेश सारखी स्थिती झाली असती. बरं, सामान्य माणसांचा विश्वास नाही हे दाखविण्यासाठी किती असामान्य कृती केल्या जातात हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. आता एका मुलीचा बाईट तुम्हाला दाखवतोय. अहो, पढवलेलं, पाठ करायला लावलेलं बोलायला लावायचं. आता एका मुलीचा साऊंड बाईट मी तुम्हाला दाखवतोय. ती मुलगी मतदान कसं करता आलं नाही हे सांगते ते बघा.
मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्या वेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं.
बघितलं, हीच मुलगी स्वतः सांगतेय मला फार काही माहित नाही, मी दहावीत आहे. दहावीतली पोरगी 10 5 15, बापानं उशिरा शाळेत घातलं असेल तर 16, फार फार तर 16 वर्षाची असते. मतदानाचा अधिकार 18व्या वर्षी प्राप्त होतो. या पोरीनी आपल्या बोटाला काळं अजून लावलंच नाही आणि ती प्रशासनाच्या तोंडावर काळं फासायला निघाली आहे. मी बघत आले असं तिचं म्हणणं आहे. बाळ, बाळच म्हणतो आता, बाळ, 5 वर्षापूर्वी झालेल्या मतदानात तू फार फार तर 10 वर्षाची असशील माझी माय. 10 वर्षाच्या काळात मतदान कशाशी खातात, निवडणूक कशाला म्हणतात हे कळण्या इतकी तरी तू सुज्ञ असणार नाहीस बाळा. त्यामुळं उगाच असे शिकवलेले भाष्य करायला लावून काय हासिल होणार आहे?
लोकांचा विश्वास नाही यासाठी अशा स्वरूपाच्या बाईट दाखवायच्या आणि गडबड करून घ्यायची, याचं मला आश्चर्य वाटतं. आता त्याच गावातल्या लोकांच्या काही बाईट मी तुम्हाला सलग दाखवतोय. थोड्या थोड्याच आहेत, काही गडबड नाही सांगणाऱ्या, आणि त्या मीडियानी घेतलेल्या आहेत, माझ्या नाही. म्हणजे महाराष्ट्र टाइम्स, सकाळ यासारख्या माध्यमांनी घेतलेल्या त्या बाईट आहेत, त्या तुम्हाला मी दाखवतो.
जानकराला मतदान पुढाऱ्यांचं काम आहे की जानकरला साहेबाला मतदान का तर पुढाऱ्यांनी पैसे आणून खाल्लं होतं, मग पैशाच्या मागे जनता गेली नाही ना. सगळे मतदारांनी मतदान प्रत्यक्षात राम सातपुते यांना भरपूर मतदान केलंय त्यांनी, कारण जानकर साहेबांनी अन्याय शेतकऱ्यावर केलेला आहे. कसं शेतकरी मतदान देईन? जानकर साहेबांनी कारखाना विकून खाल्ला, शेतकऱ्याचं शेअर बुडवलं, शेतकऱ्याचं काय ठेवलं आणि गरुड बंगला बांधला.
नाही नाही, अजिबात नाही. हे मशीनवर त्यांचा आणायचा फक्त प्रयत्न केला जातोय. ह्यो मारकडवाडीत तसा प्रयत्न नाही, काही नाही. मी ती कसं घेतलं तर चार पुढे फक्त मशीनवर आणायचं म्हणून हे केलंय.
सभेला सर्व लोक हे बाहेरचे लोक आहेत, गावातील लोकांचं प्रमाण खूप कमी आहे हे लक्षात ठेवायचंय. आणि एक मिनिट असं की मी स्वतः धनगर समाजाचा आहे. धनगर समाजाला मतदान न करता आम्ही गावातल्या सर्व धनगर समाजांना विकासाला मतदान केलेलं आहे हे लक्षात ठेवायचं.
बघितलात, गावातली माणसं हे बोलतायत, गावातली बारकी लेकरं ते बोलतायत, बारकी लेकरं मोठी माणसं काय बोलतायत हे आपल्या साफ लक्षात आलं असेल. त्यामुळं उगाच भ्रम निर्माण करणे हा जो प्रकार आहे ना, तो कसा असतो हे तुम्हाला दाखवायचा. आता 2009, 2014, 2019, 2024 या चार निवडणुकांच्या मध्ये म्हणजे 20 वर्षात झालेल्या 8 निवडणुकांची आकडेवारी मला तुम्हाला दाखवायची आहे. जी आकडेवारी बघून घ्या, नीट बघून घ्या. या आकडेवारीत एकच जागा अशी आहे जिथे तुम्हाला वेगळेपण जाणवेल. चला सुरू करूया 2009 पासून. 2009 विधानसभा निवडणूक, हनुमंत डोळस याच गावात मतं पडली 363, महादेव जानकर यांना मतं पडली 695. डोळसांना या गावांनी नाकारलं, जानकरांना स्वीकारलं 695 मतं देऊन. 2009 लोकसभा निवडणूक, महादेव जानकर 619. महादेव जानकरांच्या विरोधात कोण उभं होतं तर साक्षात Sharad Pawar. शरद पवारांना जानकरांच्या पेक्षा कमी मतं दिली, शरद पवारांना मतं दिली 373 आणि महादेव जानकरांना मतं दिली 619. लक्षात घ्या मी काय सांगतोय ते.
2014 लोकसभा, मोहिते पाटलांच्या घरातील व्यक्ती हजर निवडणूक लढत होता, मतं पडली 533. सदाभाऊ खोत उभे होते, सदाभाऊ खोतांना मतं पडली 664, म्हणजे सदाभाऊंच्या मागे उभे राहिली, मोहिते पाटलांच्या नाही. पुन्हा 2014 विधानसभा, हनुमंत डोळस 294 मतं पडली, अनंत खंडागळे 979 मतं पडली. 2019 लोकसभा, संजय मामा शिंदे 395 मतं पडली, रणजित सिंह निंबाळकर नाईक निंबाळकर 956 मतं पडली. 2019 विधानसभा, उत्तम जानकर 1346 मतं पडली उत्तम जानकरांना इथे, आणि राम सातपुतेंना 300. मी जरा नीट सांगणार आहे, लक्षात घ्या, समजून घ्या या स्थितीला. राम सातपुतेंना 300. 2024 लोकसभा, मोहिते पाटलांना हा एकमेव अपवाद आहे 1021, रणजितसिंह नाईक निंबाळकर 466. 2024 विधानसभा, उत्तमराव जानकर 843 आणि राम सातपुते 1003. 2024च्या विधानसभा निवडणुकीत राम सातपुते आणि उत्तम जानकर यांच्यामध्ये 160 मतांचा फरक आहे आणि 160 मतांच्या फरकासाठी 1760 कुटाणे केले जात आहेत. लक्षात घ्या, आतापर्यंतच्या सगळ्या परिस्थितीमध्ये हनुमंत डोळस, Sharad Pawar 363, Sharad Pawar 373, मोहिते पाटील 533, हनुमंत डोळस 294, संजय मामा शिंदे 395, राम सातपुते 300 आणि पुन्हा उत्तमराव जानकर 843. ही सगळी मतं त्या माणसाला कमी पडलीत जे मोहितेंचे समर्थक होते, मोहितेंच्या बळावर उभे होते. यांना या गावांनी नेहमीच कमी मतं दिलेली आहेत. जे मोहितेंच्या विरोधात होते त्यांना या गावाने जास्त मतं दिलेली आहेत. अपवाद आहे 2024 ची लोकसभा निवडणूक, ज्यात मोहिते पाटलांनाच 1021 मतं पडली, रणजित निंबाळकरांना 486. अपवाद एवढीच निवडणूक आहे. इथून मतं फिरायला सुरुवात झाली आहे. म्हणजे मारकडवाडी हे गाव पूर्णतः मोहितेंचं विरोधक आहे आणि या गावात मोहिते समर्थकांना मतं मिळत नाहीत. राम शिंदेंना सुद्धा 300च मतं मिळाली होती या आधीच्या निवडणुकीमध्ये, कारण राम शिंदेंना पाठबळ होतं मोहितेंचं.
राम शिंदेच्या मागे मोहिते हटले आणि त्या आमदारकीच्या काळात राम शिंदेंनी प्रचंड मोठी कामं केली, ज्याच्या बातम्या छापून आल्यात, त्या राम शिंदेंना यावेळी गावानं मतदान केलं. एवढी पोटदुखी निवडून आल्यावर सुद्धा. बरं, भाजपला ईव्हीएमचा खेळ करायचा होताच तर फक्त मारकडवाडीत केला असता का? राम शिंदे विजयी झाले असते की, उलट तर राम सातपुते विजयी झाले असते की, माफ करा मी कुठे शिंदे उल्लेख केला असेल तर सातपुते समजा, राम सातपुते विजयी झाले असते की. उलट राम सातपुते हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत, जवळचे आहेत. आपल्या जवळच्या माणसाला ईव्हीएमचा घोळ करून जिंकून आणणं फडणवीसांसाठी घोळ करत असतील तर सोपं नव्हतं का? पण नाही, आम्हाला ओरड करायला मारकडवाडी मिळाली, कारण मारकडवाडी हे धनगर बहुल गाव आहे. जो लढा एका मराठा बहुल गावातून उठवला होता तसा लढा मारकडवाडीत उठवण्याचं षडयंत्र आखलं गेलं होतं का, हे नीट तपासण्याची आवश्यकता आहे. मारकडवाडीचं हे सत्य बघून तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. नमस्कार.